भ्रष्टाचार प्रतिबंधक विभागाने गुरुवारी मोठी कारवाई करत जव्हार तहसील कार्यालयातील एका कर्मचाऱ्याला लाच घेताना रंगेहात पकडले. नागरिकाच्या कामकाजासाठी पैसे मागितल्याची तक्रार आल्यानंतर एसबीने सापळा रचून ही कारवाई केली. संबंधित कर्मचाऱ्याने कार्यालयातील कामकाजासाठी नागरिकाकडून लाच मागितली होती. तक्रारदाराने त्याची माहिती एसबीला दिल्यानंतर अधिकाऱ्यांनी योजनाबद्ध पद्धतीने सापळा रचला. त्यानुसार तक्रारदाराने ठरलेली रक्कम दिल्यानंतर कर्मचाऱ्यांना रंगेहात पकडण्यात आले. या कारवाईनंतर तहसील कार्यालयात एकच खळबळ उडाली असून संबंधित कर्मचाऱ्यांवर भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एसबीचे अधिकारी पुढील तपास करत आहेत. जव्हार तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्याने नागरिकाकडून लाच मागितल्याने अखेर एसबीच्या सापळ्यात तो अडकला. प्रशासनातील भ्रष्टाचारांवर आता पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, मोखाडा.